नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright Future Makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम जे विद्यार्थी नीट युजी दोन हजार पंचवीस ची एक्झाम क्वालिफाय झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या Bright Future Makers मार्फत मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. सर्वप्रथम सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ह्या वर्षी जो नीट क्वालिफाईंग मार्क्स जे आलेले आहेत ते आपण त्याच्या संदर्भातला व्हिडिओ पण गेल्या काही दिवसापूर्वी बनवलेला होता आणि अगदी त्या व्हिडिओच्या कट ऑफच्या जवळपासच आपला आजचा क्वालिफाईंग मार्कचा कट ऑफ या ठिकाणी आलेला आहे. याच्यामध्ये ओपन आणि ईडब्ल्यू एस साठी साधारणतः एकशे चव्वेचाळीस मार्क असलेला विद्यार्थी किंवा एकशे चव्वेचाळीस मार्कापेक्षा जास्त मार्क असलेला विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे आणि एस सी, एस टी आणि ओबीसी कॅटेगरीतील विद्यार्थी जे आहेत ते साधारणतः एकशे तेरा मार्क असणारा विद्यार्थी या ठिकाणी काय झालेला आहे, क्वालिफाय झालेला आहे. त्यामुळं क्वालिफाय मार्क्स जे आहेत ते आपण सांगितल्या पद्धतीनंच या ठिकाणी क्वालिफाय विद्यार्थी झालेला आहे. यालाच आपण पर्सेंटाईल बेसवर बघायचं झालं तर फिफ्टी पर्सेंटाईलचा विद्यार्थी you you R आणि ईडब्ल्यू एस म्हणजे ओपन आणि ईडब्ल्यू एस या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे आणि ओबीसी, एस सी, एस टी या कॅटेगरीतील विद्यार्थी फोर्टी पर्सेंटाईलला या ठिकाणी काय झालेला आहे, क्वालिफाय झालेले आहे. तर आता या ठिकाणी मार्क्स आल्यानंतर खूप साऱ्या पॅरेंट्सने आम्हाला फोन केलाय की सर आमचा मुलगा या ठिकाणी क्वालिफाय झालेला नाहीये, मुलगी क्वालिफाय झालेली नाहीये, किंवा काही पालकांना दोनशे पेक्षा जास्त मार्क आहेत, काही काही पालकांना एकशे पन्नास पेक्षा जास्त मार्क आहेत. हे जे बाउंड्रीवरचे जे विद्यार्थी आहेत त्या बाउंड्रीवरच्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना मला या ठिकाणी सांगायचं आहे की तुम्ही घाबरून जाण्याची काही गरज नाहीये. तुमच्याकडे महाराष्ट्रात तर तुम्हाला ऑप्शन आहेच आहे, पण महाराष्ट्राच्या बाहेर देखील तुम्हाला खूप चांगले चांगले ऑप्शन्स या ठिकाणी आहेत. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी सामील व्हायचं आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आम्ही या ठिकाणी इन्स्टंट करून देणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आता नीट युजीचा निकाल लागलेला आहे. अगदी पाच ते सहा दिवसात किंवा एक पुढच्या आठवड्यामध्ये आपली सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस या ठिकाणी चालू होणार आहे आणि या सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस चालू होण्याच्या आधी आपले सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी व्हेरीफाय असणे गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही तुमच्या तुम्ही ज्यावेळेस आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये सहभागी व्हाल त्यावेळेस आम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट्स या ठिकाणी काय करतो, व्हेरीफाय करून देतो. त्याचबरोबर तुमच्या मार्कावर तुमचा आता जे रिझल्ट आले किंवा ऑल इंडिया रँक आलेला आहे त्या मार्कावर तुम्हाला आम्ही कोणते कॉलेज या ठिकाणी लागू शकतं याचं देखील तुम्हाला डिटेल आम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही सहभागी झाल्यानंतर आम्ही तुम्हाला सर्व गोष्टीचं मार्गदर्शन करतो. जे विद्यार्थी नीट क्वालिफाय झालेले नाहीयेत किंवा जे विद्यार्थी ओपन ईडब्ल्यू एस ची एकशे चव्वेचाळीस मार्कापेक्षा जास्त कमी आहेत आणि S C, S T, O B C reserve कॅटेगरीतील विद्यार्थी जे एकशे तेरा मार्कापेक्षा त्यांना मार्क कमी आहेत तर घाबरून जाण्याची गरज नाहीये तुम्हाला सुद्धा, कारण की गेल्या वर्षी एवढा नीटचा पेपर सोपा असून एवढं मेरिट हाय गेला असताना सुद्धा नीटचा कट ऑफ पर्सेंटाईल कमी झालेला होता. साधारणतः पंधरा टक्क्यानं या ठिकाणी कट ऑफ पर्सेंटाईल या ठिकाणी रिड्यूस झालेला होता. त्यामुळं कट ऑफ पर्सेंटाईल रिड्यूस होण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुम्ही आमच्या टचमध्ये राहायचं आहे. तुम्ही सुद्धा आता पेड काउन्सिलिंगमध्ये या ठिकाणी आमच्या सहभागी व्हायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन आम्ही कट ऑफ रिड्यूस झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीनं बीएमएस एमबीबीएस ला ऍडमिशन देता येईल याचा देखील आम्ही तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर आता पेड काउन्सिलिंगमध्ये जे पालक आपले सहभागी आहेत किंवा जे आता होणार आहेत त्या सर्व पालकांना या ठिकाणी मला सांगायचं आहे की काउन्सिलिंग प्रोसेस आता जवळ आलेली आहे. त्यामुळं अदर स्टेटमधले काही विद्यार्थी जे आहेत किंवा दोनशे मार्कापेक्षा कमी आहेत किंवा जे टू फिफ्टी दोनशे पन्नास मार्कापेक्षा ज्यांना मार्क कमी येत आहेत या विद्यार्थ्यांनी अदर स्टेटचे आता फॉर्म या ठिकाणी भरायचे आहेत. त्याच्यामध्ये कर्नाटका सीईटीचा फॉर्म असेल, पंजाब सीईटीचा फॉर्म असेल, एमपी सीईटीचा फॉर्म असेल, हे सर्व जे सीईटीचे राऊंड आहेत या सर्व सीईटीच्या राऊंडचा आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या मार्कामध्ये चांगल्यात चांगलं कॉलेज कमीत कमी फीजमध्ये, हे सर्वात महत्वाचं आहे की आपल्याकडे तुम्ही काउन्सिलिंग घेतली तर तुम्हाला कमीत कमी फीजमध्ये या ठिकाणी बाहेरच्या राज्यात सुद्धा आपण ऍडमिशन मिळवून देणार आहोत, आशा करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पॅनिक होऊन जायची गरज नाहीये, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. काही पालकांनी आम्हाला संपर्क केला आहे, पण खूप निकाल लागल्यापासून जवळजवळ शंभर दोनशे पालकांनी आम्हाला संपर्क केला, त्यामुळे काही पालकांना आपण उत्तर देऊ शकलेलो नाही, त्यामुळे आपण हा आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. आशा करतो. आणि सर्व विद्यार्थ्यांना एक गोष्ट अजून पण लक्षात देतो की डॉक्युमेंट व्हेरीफाय करून घ्या, कारण की आपल्याला आता टाइम आपल्याकडे खूप कमी राहिलेला आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.